भारतीय जनता पार्टी राष्ट्रप्रथम या विचारावर चालणारी पार्टी आहे. म्हणजे भारत देश हा महासत्ता झाला पाहिजे, विश्वगुरू झाला पाहिजे, या देशाची आर्थिक परिस्थिती ही सर्वोत्तम झाली पाहिजे. आणि आपण पाहिलं असेल की नरेंद्रभाई मोदी या देशाच्या अर्थव्यवस्थेला जगातली तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था करण्यासाठी कटिबद्ध आहेत. त्या दृष्टीने त्यांनी कामसुद्धा केलेलं आहे. या देशाला आर्थिक उन्नतीकडे ते नेतात आहे. या देशामध्ये विकासाचं जाळं हे पसरवण्यामध्ये मोदीजींचा खूप मोठा वाटा आहे. आज आपण पाहिलं असेल की देशामध्ये हायवेज असतील, एअरपोर्ट असतील, रेल्वे स्टेशनांचा विकास असेल, धार्मिक स्थळांचा विकास असेल, शेतकऱ्यांसाठी घेण्यात येणारे मोठे मोठे निर्णय असतील, इतरही ज्या ज्या गोष्टी या समाजातील विविध घटकांना पाहिजे आहे, आवश्यक आहेत, त्या सर्व क्षेत्रामध्ये काम करण्याचं काम हे मोदीजी सध्या करतात आहे. आणि त्याच दृष्टीनं आपण पाहिलं असेल की आज आपल्या देशातील 25 कोटी जनतेला दारिद्र्य रेषेच्या वर आणण्याचं काम मोदीजींनी आज केलेलं आहे. आणि याचा इंडेक्स ह्या UNOने सुद्धा मान्य केलेला आहे की आज देशातील 25 कोटी जनतेचं जीवनमान हे दारिद्र्य रेषेतून वर आलेलं आहे. आपण पाहिलं असेल की मोदीजी सबका साथ सबका विकास या मंत्रांनी काम करत असतात, वाटचाल करत असतात. देशातील सर्व समाज घटकांना, सर्व घटकांना आर्थिक उन्नतीकडे, त्यांच्या जीवनातील उन्नतीकडे नेण्यासाठी त्यांनी काम सुरू केलेलं आहे आणि हा त्यांचा संकल्प आहे. आणि हा संकल्प पूर्णत्वास नेण्याचा निर्धारसुद्धा आजच्या बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी या लोकसभेच्या केलेला आहे. आपण पाहिलं असेल की या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाने खोटा प्रचार, खोटा नरेटिव्ह सेट करण्याचा खूप मोठा प्रयत्न केला. विविध माध्यमांच्या प्लॅटफॉर्म वापरून त्यांनी भाजपने केलेल्या कामांबद्दल दिशाभूल केली, भाजपने घेतलेल्या निर्णयांची दिशाभूल केली. सोबतच निवडणुकीमध्ये महिलांना 8,000 दरमहा देण्याचं आश्वासन असेल किंवा इतर जे काही त्यांनी खोटे जुमलेबाजी केली, खोटे आश्वासनं दिले, हा जो काँग्रेसचा खोटा चेहरा होता हा आता जनतेसमोर आलेला आहे. आणि हा खोटा चेहरा आता जनतेला मान्य नाही. हा सर्व मनातला जो जनतेचा राग आहे तो येणाऱ्या आगामी काळात जनता काँग्रेसला हा राग त्यांना दाखवल्याशिवाय राहणार नाही, जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी सर्व जनतेपर्यंत आम्ही संपर्क अभियान असेल किंवा जनतेशी चर्चा करून त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा आम्ही एक निर्धार या बैठकीमध्ये केला. आपण पाहिलं असेल की जनतेला संभ्रमित करणाऱ्या गोष्टी काँग्रेसने या निवडणुकीत केल्या, इंडिया आघाडीने केल्या आणि याच्यामुळे या देशाची निवडणूक ही देशाच्या निवडणुकीचा एक नरेटिव्ह सोडून भलत्याच एका नरेटिव्हकडे डायव्हर्ट झाली. त्यामुळे सुद्धा या निवडणुकीत विविध आपल्याला लक्षात आलं असेल की एक म्हणजे विचित्र वातावरण या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. सोबतच काँग्रेस आणि इंडिया आघाडीने या देशामध्ये एक सर्वात मोठं पाप करणारं कृत्य या इलेक्शनमध्ये केलं, ते म्हणजे आपल्या देशाचं जे पवित्र अस्मिता चित्र आहे, जे आपल्या देशाचा पवित्र ग्रंथ आहे संविधान, त्या संविधानाप्रती खोटी माहिती जनतेपर्यंत नेली की 400 पार किंवा जास्त बहुमत मिळाल्याने भाजप संविधान बदलणार आहे. खरं पाहिलं तर काँग्रेसच्या काळातच 80च्या वर वेळा या घटनेमध्ये बदल करण्यात आले आणि ते बदल जर आपण पाहिले तर आपल्या लक्षात येईल की काँग्रेसनीच याचा गैरफायदा यांनी घेतलेला आहे. आणि जे काही भारतीय जनता पार्टीच्या काळातले 2, 3, 5, 7 घटना बदल आपण काढले तर ते लोकांच्या फायद्याचे घटना बदल होते, ज्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात लोकांना फायदा होणार होता असे बदल होते. तरीसुद्धा एक खोटा नरेटिव्ह सेट करून संविधान बदलण्याचा जे अपवित्र कार्य मी म्हणेल, ही जी खोटी माहिती लोकांपर्यंत पोहोचून काँग्रेसनी जो एक खोटा प्रचार केला याबद्दल संविधानावर प्रेम करणारे लोक काँग्रेसला माफ करणार नाही. जनतेलासुद्धा जे लोक संविधानावर प्रेम करतात, जे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतात, जे लोक या लोकशाहीला मानतात, या लोकशाहीवर प्रेम करणारे जे लोक आहेत, हे सगळेजण काँग्रेसला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि सोबतच भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा कणखर कार्यकर्ता आहे, हा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे आणि या सर्व कार्यकर्त्यांनी या बैठकीमध्ये जी साधक बाधक चर्चा केली, त्या बैठकीमध्ये ज्या चर्चेअंती जे विषय समोर आले की ज्या ज्या चुका, ज्या ज्या काही कमी राहिलेल्या आहेत, या सर्व कमी दूर करून येणाऱ्या विधानसभेमध्ये काँग्रेस आणि इंडिया आघाडीने केलेला खोटा प्रचार, काँग्रेस आणि इंडिया आघाडीने फैलवलेला संभ्रम हा जनतेमधून दूर करून जनताच यावेळेस या इंडिया आघाडीचा पंचनामा करेल असा सुद्धा निर्धार या बैठकीमध्ये आम्ही केलेला आहे. आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पुन्हा एकदा नव्या दमानं, नव्या ताकदीनं पुढच्या सर्व आव्हान पेलण्यासाठी आता तयार झालेला आहे. आज या बैठकीमधून सगळ्यांनी आज पुन्हा एकदा नव्यानं ऊर्जा घेऊन सगळेजण पुन्हा एकदा कामाला लागलेले आहेत.
कळमनुरीचे माजी आमदार गजाननजी घुगे सहनिरीक्षक, तसेच या यवतमाळ वाशिम लोकसभेची निवडणूक प्रमुख राळेगावचे आमदार अशोकराव उईके साहेब, तसेच आमचे वाशिमचे जिल्हाध्यक्ष श्यामजी भडे, यवतमाळचे जिल्हाध्यक्ष आणि पुसद जिल्ह्याचे अध्यक्ष महादेवरावजी सुपारे, आमचे ज्येष्ठ नेते विनोदराव जिल्हेवार या बैठकीला, या पत्रकार परिषदेला उपस्थित आहे. या पत्रकार परिषदेला माननीय आकाश भाऊंनी आपला संवाद साधावा.
जागांचं नुकसान झाल्याचं म्हटलं.
मी तुम्हाला वारंवार तेच सांगतोय, आरोप प्रत्यारोप होतच असतात, पण शेवटी निर्णय हा अंतिम शिंदे सेनेचा शिंदे साहेबांनीच घेतला, त्यांच्या कोर टीमनेच घेतला, तो तो काही देवेंद्रजींनी घेतलेला नाही. तेव्हा त्यांनी रामदास कदमांनी जरी भाषणातून बोलले असतील, पण तेव्हाच त्यांनी सावध व्हायला पाहिजे होतं, तेव्हा त्यांनी कायम ठेवायला पाहिजे होतं. आज हे भाजपवर बोलून यात काही उपयोग नाही.
हो साहेब, इथला जो अहवाल गेला.